एक जुलै दोन हजार अठरा या दिवशी राजधानी दिल्लीतून अशी एक बातमी आली की त्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. दिल्लीच्या बुरारी भागातील संतनगरमधील एकाच कुटुंबातील अकरा जणांच्या आत्महत्येने एकच खळबळ उडाली. तीस जून दोन हजार अठराच्या काळरात्री नेमकं काय घडलं होतं हे सांगायला कोणीही वाचलं नाही, कारण आजी, मुलं, सुना, नातवंड असे एकाच कुटुंबातील तब्बल अकरा जण एक जुलैच्या सकाळी मृतावस्थेत आढळले. असं काय घडलं होतं की एकाच कुटुंबातील अकरा जणांनी आत्महत्या केली? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरीटेलर. एक जुलैच्या सकाळी भाटिया कुटुंबातील मोठा मुलगा ललित हा मॉर्निंग वॉकला दिसला नाही, तेव्हा शेजारी राहणाऱ्या गुरुचरण सिंग यांना थोडंसं आश्चर्य वाटलं. भाटिया कुटुंबाचं जवळच एक दुकान होतं, मात्र उशिरापर्यंत ते दुकानही उघडलं नसल्यामुळे त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. सगळेजण कुठे बाहेर गेले की काय या विचाराने ते त्यांच्या घराकडे निघाले. दरवाजा उघडाच होता. गुरुचरण सिंग आत शिरले आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण जिथे पाहावं तिथे कुटुंबातील सदस्यांचे मृतदेह लटकलेले होते. लहान मोठे असे सगळेच जण छताला गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहून गुरुचरण सिंग यांना चक्कर येणं बाकी होतं. त्यांनी कसंबसं स्वतःला सावरलं आणि घराबाहेर पडले आणि शेजारच्यांना या घटनेची माहिती दिली. साडेसात वाजताच्या सुमारास पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. अकरा पैकी दहा सदस्य घरात गोलाकार पद्धतीने फासावर लटकलेल्या अवस्थेत सापडले. यामध्ये दोन पुरुष, सहा महिला आणि दोन किशोरवयीन मुलांचा समावेश होता. सगळ्यांच्याच डोळ्यांवर पट्टी बांधलेली होती, तोंडाला पट्टी होती, काही जणांचे हात आणि पायही बांधलेले होते. तर अकराव्या सदस्य म्हणजे सत्याहत्तर वर्षीय आजी नारायणी देवी दुसऱ्या खोलीत मृतावस्थेत आढळल्या. त्यांची गळा दाबून हत्या झाल्याचं पोलीस तपासात समोर आलं. एका हसत्या खेळत्या कुटुंबाने सामूहिक आत्महत्या करण्याची घटना सगळ्यांना संशयास्पद वाटली. त्यामुळे वेगवेगळ्या बाजूने या घटनेचा तपास सुरू झाला. यात महत्त्वाचा पुरावा होता तो म्हणजे घरातल्या डायऱ्या. अकरा वर्ष लिहिल्या गेलेल्या अकरा डायऱ्यांचा अभ्यास करण्यात आला. यामध्ये हात आणि पाय कसे बांधावेत यासह अनेक अंधश्रद्धांचा उल्लेख होता. या डायऱ्या देवघराजवळ सापडल्या. डायरीमधील मजकुराप्रमाणेच कुटुंबियांचे मृतदेह घरात गोलाकार पद्धतीने लटकलेले होते. भाटिया कुटुंबाच्या समोर राहणाऱ्या एका घराबाहेर एक सीसीटीव्ही होता. या तीस जूनच्या घटना तपासण्यात आल्या.
कुटुंबातील सदस्य असलेल्या प्रियंका आणि नीतू या स्टूल आणि वायर घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या. या सगळ्या वस्तू आत्महत्येसाठी वापरण्यात आल्या होत्या. रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी भुवनेश आणि ललित यांच्या मुलांनी समोरच्या दुकानातून वायर आणल्या. विशेष म्हणजे बाहेरचं कोणीही या घरात आलं नव्हतं. कोणत्याही व्यक्तीच्या शरीरावर मारल्याच्या खुणा सुद्धा नव्हत्या. डायरी, मोबाईल फोन आणि आयपॅड फॉरेन्सिक चाचणीसाठी पाठवण्यात आले. डायरीमधलं हस्ताक्षर हे घरातल्याच दोन महिलांचं असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे हे सामूहिक हत्याकांड नसून आत्महत्याच असल्यावर शिक्कामोर्तब झाला. तपास केल्यानंतर या घटनेत काही धक्कादायक खुलासे समोर आलेत, ज्याने पोलीस सुद्धा चक्रावून गेले. नारायणी भाटिया यांचा मुलगा ललित हा कोणाच्या तरी आदेशावरून डायरी लिहायचा. डायरीच्या मजकुरानुसार घरातील सदस्य चोवीस जून पासूनच आत्महत्येची प्रॅक्टिस करत होते. आत्महत्येपूर्वी संपूर्ण कुटुंबाने होम हवन केल्याचं सुद्धा समोर आलं. वडील गोपाळदास यांच्या आदेशावरून मुलगा ललित डायरी लिहायचा, पण त्यांचं तर दोन हजार सात मध्येच मृत्यू झाला होता. वडील आपल्याला एक विधी करायला सांगतायत आणि त्याचा कुटुंबाला फायदा होईल असं ललितने कुटुंबियांना सांगितलं. डायरीत ललितचे वडील वाचवायला येणार असल्याचा सुद्धा उल्लेख होता. ही घटना घडल्यानंतर घरामध्ये कुटुंबातील तब्बल अकरा जणांचे मृतदेह आढळून आले. सुरुवातीला अकरा आकड्याकडे फारसं कोणाचं लक्ष गेलं नाही, पण नंतर हळूहळू अकरा हा आकडा सर्वांचं लक्ष वेधून घेऊ लागला. घराच्या बाहेर अकरा पाईप आढळले. पाईपांमध्ये चार पाईप सरळ आणि सात वळलेले होते आणि मृतांमध्ये सात महिला आणि चार पुरुषांचा समावेश होता. याचाही संबंध जोडण्यात आला. भाटिया कुटुंबाचं जे घर आहे त्यांच्या घराला असलेल्या खिडक्यांची संख्या होती अकरा. खिडक्यांची संख्या हा योगायोग असू शकतो, पण मग घरात वर जाण्यासाठी ज्या पायऱ्या तयार करण्यात आल्या होत्या त्यांची संख्याही होती अकरा. एवढंच नाही तर घराच्या दाराच्या वर एक जाळी होती. या जाळीला अकरा अँगल असल्याचं तपासात उघड झालं आणि हे सगळंच धक्कादायक होतं. या घटनेवर आधारित नेटफ्लिक्सवर सुद्धा एक वेब सिरीज आहे, House of Secrets the Burari Deaths असं याचं नाव आहे. काही वर्षांपूर्वी एका एकांकिका स्पर्धेत सुद्धा ही संपूर्ण घटना नाटकाच्या माध्यमातून दाखवण्यात आली होती. पण या घटनेनंतर एक प्रश्न निर्माण होतो आणि आपलं मन सुन्न होतं. अंधश्रद्धा आपलं डोकं इतकं पोखरून टाकते की आपण आपलाच जीव घेतोय याचं सुद्धा भान राहत नाही. याच अंधश्रद्धेने एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा बळी घेतला. मग अशा चुकीच्या, कोणत्याही शास्त्रीय आधार नसलेल्या गोष्टींच्या नादी आपण का लागतो? त्यामुळे श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नाही. या भागात मी इथेच थांबते, पण पुन्हा भेटूया अशाच एका घटनेसह. तोपर्यंत पाहत रहा स्टोरीटेलर. नमस्कार.